राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर तसेच बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडीत नऊ हजार सहाशे सात क्विंटल कांद्याची आवक आज आली होती. टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर मोठे भारी माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी पाचशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर मित्रांनो पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर सोलापूर येथे दोनशे चाळीस गाड्यांची आवक आज आलेली आहे. तीनशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकलेले आहेत. तर मुंबई येथे त्र्याहत्तर कांदा गाड्यांची आवक सकाळी आठ वाजेपर्यंत आली होती. गोळा गरवीमध्ये कांद्याचे काही लॉट एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठा गरवी कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे एक हजार ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिक कांदा मोठा गोळा सुपर एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर मोठे कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे एक हजार ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. हैद्राबाद येथे साठ कांदा गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे नऊशे पन्नास ते एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल बावन्न हजार चारशे पंचवीस गोण्यांची आवक आली होती. पाच गाड्या ज्या गुड क्वालिटीच्या होत्या त्या सातशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज क्वालिटी कांदे बिग साईजमध्ये एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे नऊशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.